न्यायालयात काम करणाऱ्या एका सरकारी वकिलाने आत्महत्या केली आणि त्यांच्या खिशातून थेट न्यायाधीशांच्या नावाने लिहिलेली चिठ्ठी सापडली. मंडळी, हा प्रकार महाराष्ट्रात कधीच घडलेला नव्हता आणि म्हणूनच आज वडवणी न्यायालय परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. काय आहे हा प्रकार जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत karyarambh. सरकारी वकील व्ही एल चंदेल यांनी वीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता न्यायालयाच्या इमारतीच्या खिडकीला गळफास घेऊन जीवन संपवलं. पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि तपास करताना त्यांना चंदेल यांच्या खिशात एक सुसाईड नोट सापडली आणि याच नोटवरून वडवणी पोलिसांनी न्यायाधीश रफिक शेख यांच्या विरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा नोंद केलाय. हा गुन्हा चंदेल यांचा मुलगा विश्वजित चंदेल यांच्या फिर्यादीवरून नोंदवण्यात आलाय. मिळालेल्या सुसाईड नोटमध्ये स्पष्ट लिहिलेलं होतं, माननीय J M F C Rafiq Shaikh हे मला कोर्टात सर्वांसमोर अपमानित करतात, माझं म्हणणं ऐकत नाही, अर्ज स्वीकारत नाही, मनमानी आदेश देतात. क्लर्क तारडे सर्व केसमध्ये मनाप्रमाणे काम करून मला अडचणीत टाकतो. या सततच्या अपमानाला कंटाळून मला आता आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही. याची चौकशी करून न्याय द्यावा हे पत्र उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांना लिहिलेलं असल्याचंही नमूद होतं. मुलगा विश्वजित चंदेल यांनी दिलेल्या फिर्यादीतही हाच मुद्दा मांडलाय. त्याने पोलिसांना फिर्यादीत जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये माझ्या वडिलांची एम पी एस सी परीक्षेद्वारे सरकारी वकील म्हणून वडवणी कोर्टात नेमणूक झाली. सुरुवातीला ते व्यवस्थित काम करत होते, पण जून दोन हजार पंचवीस मध्ये कोर्टात रफिक शेख नावाचे नवे जज आले आणि त्यानंतर माझ्या वडिलांचा त्रास सुरू झाला. ते वारंवार घरी येऊन सांगायचे की न्यायालयीन कामकाजाच्या वेळी त्यांचा सर्वांसमोर अपमान होतोय, अर्ज स्वीकृत होत नाही, आदेश मनमानी पारित होतात. त्याचबरोबर तारडे नावाचा क्लर्कही त्यांना अपमानास्पद शब्द वापरत होता आणि अपमानात सहभागी होत होता. त्यामुळे मला या कोर्टात काम करायचं नाही. आम्ही त्यांना समजावत राहिलो की बदली मागू, काही दिवस सहन कर, पण त्यांनी आपला त्रास लपवला नाही. पंधरा ऑगस्टलाही आजोबा कोर्टात गेले असता चंदेल यांनी थेट राजीनामा द्यायची तयारी व्यक्त केली होती. आजोबांनी समजावत सांगितलं, नोकऱ्या मिळायला कठीण आहे, काही दिवस सहन कर, बदली होईल. पण मंडळी, हा मानसिक ताण एवढा वाढला की वीस ऑगस्टला त्यांनी शेवटी टोकाचं पाऊल उचललं. या घटनेनंतर शुक्रवारी पोलिसांनी थेट न्यायाधीश रफिक शेख आणि क्लर्क तारडे यांच्यावर गुन्हा दाखल केला. आता या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक वर्षा वगाडे करत आहेत. न्यायालयाच्या चार भिंतीत बसलेले जज वकिलाला न्याय न देता अपमान करत असतील तर हा न्याय प्रणालीवरील गंभीर प्रश्न नाही का? आणि आता या प्रकरणात खरंच न्याय मिळेल का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.